नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. Kolhapur इचलकरंजीसह राज्यातील 29 महापालिका निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर. 15 जानेवारी 2026 रोजी मतदान, तर 16 जानेवारीला मतमोजणी. पाणी प्रश्न आणि GST परताव्यासह विकासाचे प्रकल्प राबवून इचलकरंजीचा चेहरामोहरा बदलणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. शानदार सोहळ्याद्वारे शंभू तीर्थाचं लोकार्पण. करवीर तालुक्यातील केरली इथं दुचाकींची समोरासमोर धडक. अपघातात 40 वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू, तर दोघे गंभीर जखमी. महापालिका निवडणूक महायुती एकत्रच लढणार, जागा वाटपात भाजपच मोठा भाऊ राहणार, खासदार dhananjay mahadik यांचा विश्वास. आणि आणखी एक सायबर सापळा. डिजिटल अरेस्टची धमकी देत Kolhapur आतील सेवानिवृत्त वृद्धाची 79 लाखांची फसवणूक.